रामकृष्ण हरी. मी धनश्री मंगेश काळे. मी पुणे येथे, पुणे रावेत येथे राहते. सर्वात पहिल्यांदा तर ब्रह्मविद्या माऊलीला, जिने मला तिच्या छायेखाली आणलं, तिचे मी कोटी कोटी वंदन करते. आणि या गुरुतत्वाने सुरेशजी मुदलियार सरांमार्फत योग साधना चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत ही अमूल्य विद्या आमच्यापर्यंत आणली आहे, त्यांना देखील माझे कोटी कोटी वंदन. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजय दळवी सर, धुमाळ मॅडम आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ज्या 19 वर्गाचे जे आम्ही ब्रह्मविद्येचे साधक आहोत, आमच्या सर्वांसाठी स्वतःला जरी फक्त ते मॉनिटर म्हणत असतील तरी आमच्या सर्वांसाठी हे सर्व सर्व आणि सर्व काही असलेले आमचे लाडके गुरुवर्य योगाचार्य श्री शिनलकर सर यांना देखील माझे कोटी कोटी वंदन. ओके, या तर ब्रह्मविद्येने मला काय दिले हे मला इथे आज सांगायचं आहे. तर ब्रह्मविद्येने मला काय दिले हे सांगण्याच्या अगोदर मला हे सांगायला आवडेल की नक्की माझं इंट्रोडक्शन काय आहे. तर पहा की मी शिक्षणाने मी कम्प्युटर मॅनेजमेंटमधील पोस्ट ग्रॅज्युएट आहे. मी साधारणतः 10 वर्ष सॉफ्टवेअर या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर स्वतःच्या हौसेने आणि एक आवड यामुळे मी फायनान्स, वैयक्तिक फायनान्स या क्षेत्राकडे सध्या वळलेली आहे. सध्या माझं जे काम आहे ते मी विमा डिस्ट्रीब्युशन, त्याच्यानंतर म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशन, त्याचबरोबर पर्सनल फायनान्स, आर्थिक नियोजन आणि त्याचबरोबर शेअर मार्केटमधील चांगले चांगले बिझनेस यांचा अभ्यास करणं, तर या पद्धतीचं काम माझं सध्या चाललं आहे. अर्थपूर्ण नावाचं एक छोटंसं युट्यूब चॅनलही माझं आहे. तर सध्या पहा की सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये काम करताना किंवा आत्ताच्या सध्याच्या शेअर मार्केटच्या क्षेत्रामध्ये काम करताना देखील नक्कीच एक तणाव हा जो आहे तो एक बरोबरचा एक साथीदारच बनलेला आहे असं इथे म्हणावं लागेल. परंतु ज्यावेळी मी आणि आपल्याला इथे नेहमीच पळत राहायला पाहिजे अशी एक भावना या क्षेत्रामध्ये काम करताना मनामध्ये असायची. परंतु जेव्हापासून मी ब्रह्मविद्याचा अभ्यास करायला सुरू केला, साधना करायला सुरू केली, त्यावेळेपासून मला स्वतःमध्ये एक स्थिरता आल्याची मला एक जाणीव झालेली आहे. विचारांमध्ये एक सकारात्मकता माझ्या आलेली आहे. दुसरं सांगायचं म्हणजे तर मी सगळ्या गोष्टी की जसं काही चांगलं आरोग्यपूर्ण खाणं आहे किंवा व्यायाम करणं आहे, या गोष्टी मी आतापर्यंत नेहमीच करत आलेली आहे. परंतु एक गोष्ट माझ्यामध्ये होती की याच्यामध्ये सातत्याचा अभाव जो होता तो मला स्वतःमध्येच जाणवायचा. परंतु जेव्हापासून आणि गोष्टी नेहमी करत राहायच्या याच्यामध्ये मला बऱ्याचदा आळस आणि कंटाळा यायचा. परंतु जेव्हापासून मी ब्रह्मविद्येच्या साधनेमध्ये आली आहे त्यावेळी मला एक स्वतःमध्ये मला एक सातत्यता आल्यासारखं मला वाटतंय. मी आता कुठलाही विचार न करता, म्हणजे जेव्हा मला असं आळस किंवा कंटाळा येतो तेव्हा सरांचं एकच वाक्य मला असं आठवतं की करा रे बाबा करा, नो होय करा रे बाबा करा करा, होय मी हे करू शकते, या गोष्टी मला आठवतात. आणि म्हणूनच मी चटकन पुढच्या कामा दुसरा तिसरा कुठलाही विचार न करता, कुठलेही निगेटिव्ह थॉट्स न मनामध्ये आणता मी लगेच त्या कामाला लागते. आणि त्याच्यामुळेच माझ्या कामामध्ये, माझ्या आहारामध्ये, माझ्या व्यायामामध्ये एक योग्य प्रकारची एक सातत्यता आलेली आहे. एक माझा उत्साह याच्यामध्ये खूप प्रचंड वाढलेला आहे. याचबरोबर मनाचा निग्रह याच गोष्टीमध्ये बरोबर येतो, एक मनाचा निग्रह. तर पहा की मी संकष्टीचा माझा जो उपवास जो होता तो मी अगदी सुरुवाती म्हणजे अगोदर आनंदामध्ये करायची एवढे वर्ष, आणि त्याचा उपवास म्हणजे असा सुरू व्हायचा की सकाळी कढईभर खिचडीपासून त्या उपवासाची भक्तिमय वातावरणामधनं या उपवासाची सुरुवात व्हायची.
ओके. परंतु आणि त्यावेळी मी म्हणायचे की मला असं काही शक्य नाहीये की उपवाशी राहून वगैरे मी काही असा उपवास करू शकत नाही. आणि तिथेच मी हे मनाला बजावलं होतं की मी उपाशी राहू शकत नाही आणि त्यामुळे मी तिथे उपाशी राहायचं नाही, लगेच माझं डोकं वगैरे दुखायला सुरू व्हायचं. परंतु जेव्हा ब्रह्मविद्या साधनेमध्ये आलो आणि मी जलोपचार साधना केली, साधारणतः 6 दिवसाचा जो हा उपवास केला, सुरुवातीला जेव्हा ऐकलं त्यावेळी मला वाटलं की हे मी म्हणजे करू शकेल की नाही, परंतु पुन्हा एकदा सरांचं वाक्य आठवलं की करा रे बाबा करा आणि तुम्ही हे करू शकता. होय, मी हे करू शकते. हे वाक्य मी प्रत्येक वेळी स्वतःला मनाला बजावत राहिले आणि फक्त 6 दिवस मी फक्त पाणी आणि काही फळं याच्यावर मी खूप अगदी म्हणजे आनंदाने मी 6 दिवस काढले. कुठलाही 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 प्रकारचा मला त्रास याच्यामध्ये जाणवला नाही. शेवटचा दिवस तर सगळ्यात मला अवघड गेला, कारण आम्ही तुळजापूरचा प्रवास करत होतो. तुळजापूर आणि पंढरपूरचा प्रवास त्या दिवशी करत होतो. सकाळी माझ्याबरोबर सगळेजण छानपैकी मिसळ आणि मिसळ पावावर ताव मारत होते, परंतु मला कुठलाही त्याचा लोभ जाणवला नाही की मला मिसळ पाव माझा मिस होते किंवा अशी कुठली भावना माझ्या मनामध्ये आली नाही. मी खूप छान प्रकारे दिवसाभर असं ऊन लागलं, त्याचा थोडासा त्रास झाला कारण मी पाणी न्यायला विसरलो होतो, पण परंतु तरी देखील खूप छान पद्धतीने हा दिवसभर जो आहे उपवास मी पाळू शकले. म्हणजे मला शारीरिक असा आता, थोडंसं पोटामध्ये एक जे खड्डा होणं की अशा काही थोड्याशा गोष्टी जाणवत होत्या, परंतु त्याच्यामुळे असं काही म्हणजे चक्कर आली किंवा असं काहीही मला जाणवलं नाही. पाणी पिलं की छान वाटायचं. ओके. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे की आपल्या भारतामध्ये एक वाक्य म्हटलं जातं की मुलगी शिकली आणि घर प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली. परंतु आता मला एक असं वाक्य त्याच्यामध्ये म्हणावं लागतं, ऍड करावं वाटतं की घरातली स्त्री ब्रह्मविद्या शिकली आणि घरामध्ये शांतता आणि पर्यायाने सुखसमाधान घेऊन आली. कारण पहा की ब्रह्मविद्याचा क्लास सुरू करण्याच्या अगोदर मी सतत घरामध्ये चिडचिड करायची, आरडाओरड करायची. आपल्याला परमेश्वराने एवढं जे भरभरून दिले याचा विचार न करता माझ्याकडे जे काही नाहीये याचाच विचार मी नेहमी करत राहायचे आणि त्याच्यामुळेच घरामध्ये नेहमी चिडचिड होत राहायची. परंतु जशी मी ब्रह्मविद्या मध्ये आले तशी ह्या नकारात्मक विचारांना वेळ द्यायलाच मला वेळ उरलेला नाही. आता जे काही श्वसनाचे प्रकार आहेत, त्याच्यामधली जी शांतीपाठ आहे किंवा त्याच्यानंतर दिवसभर भलं करची साधना आहे, तर या प्रकारांमुळे आपल्याला असे निगेटिव्ह विचार करायला वेळच मिळत नाही. आणि त्याच्यामुळेच माझ्यामध्ये खूप एक प्रकारची सकारात्मकता आलेली आहे. आणि याचबरोबर माझा नवरा देखील याच्यामुळे ब्रह्मविद्येचा, कारण बायको शांत झालेली आहे, घर शांत झालेलं आहे, आनंदी झालेलं आहे, त्यामुळे नवरा देखील माझा ब्रह्मविद्येचा खूप मोठा फॅन झालेला आहे. आम्ही जेव्हा सकाळी नाश्ता सुरू असतो किंवा नाश्ता बनवायची प्रोसेस सुरू असते किंवा नवऱ्याची पूजा चालू असते, त्यावेळी मी सुरुवातीला अगोदर भजन लावायचे काही ना काहीतरी. परंतु आता मी सरांचे जे काही रेकॉर्डेड युट्यूबचे क्लासेस आहेत, लाईव्ह क्लासेस आहेत, जे काही माझे मिस झालेले आहेत किंवा असंही एखादं ऐकलं असेल तरी परत एकदा तो आम्ही तो सुरू करून टाकतो. सूक्ष्म व्यायाम जे आहे ते स्किप करून डायरेक्ट, कारण ऐकायचं असतं. सो आम्ही ते सरांचे जे काही बोलणं असतं ते कानावर पडत राहतं आणि खूप नवीन नवीन गोष्टी परत असं ऐकल्यासारखं वाटतं आणि ऐकत राहावं असं वाटतं आणि खूप छान त्याच्यामधनं एक प्रेरणा मिळत जाते. याच्यानंतर पुढची गोष्ट की माझ्या मुलीवर मी सतत चिडचिड करत राहायची, मला सतत तिची चिंता वाटत राहायची की हिचं कसं होईल पुढे, काय होईल, आणि मी त्यामुळे तिच्यावर खूप चिडचिड करायची की तू अभ्यास करत नाहीये, तू रूम आवरत नाहीये, तू वेळेवर उठत नाहीये, की सरांच्या भाषेमध्ये टिकल्या टिकल्या आणि टिकल्या. परंतु सरांनी सांगितल्याप्रमाणे मी आता टिकल्या वाजवायचं जे आहे ते पूर्णतः बंद केलेलं आहे. बाकी कोणत्याही गोष्टींचा मी आता काही फारसा विचार करत नाही. आणि मी आता तिला मला जे वाटते की तिने जे पुढे आयुष्यात व्हावं त्याच नावाने मी तिला बोलवायला सुरू केलेलं आहे. आणि ते बोलवताना देखील मला जसं की आजच ही झालेली आहे आणि तसा रिस्पेक्ट मला तिच्याविषयी मनामधनं वाटतो आणि त्यामुळे मला खूप आनंद वाटतो. आणि त्यामुळे तिच्याबरोबरचं देखील माझं नातं जे आहे ते खूप आता सुधारणा याच्यामध्ये व्हायला लागलेली आहे. ओके, याच्यानंतर शेवटचा पॉईंट असा आहे की माझ्या सासूबाईंना एक मोठ्या आतड्याला एक गाठ जी आहे ती डिटेक्ट झालेली होती आणि जे काही आम्ही रेग्युलर हेल्थ चेकअप केले होते, तर मी भगवंताची अगदी म्हणजे ब्रह्मविद्या माऊलीची खूप मनापासून प्रार्थना केली, उत्पादक श्वसन प्रकार केले यामध्ये की ही जी काय गाठ आहे हे काहीही विशेष नसू दे आणि अगदी सगळे जो मार्ग आहे तो याच्यामधनं मार्ग मिळू दे. आणि जेव्हा, कारण डॉक्टरांनी कॅन्सरची गाठ आहे अशा पद्धतीची शंका काढली होती, परंतु ब्रह्मविद्या माऊलीच्या कृपेने जो काही मी श्वसन प्रकार केला होता त्याच्या कृपेने म्हणा, जे काही आहे ब्रह्मविद्येच्या माऊली कृपेने, परमेश्वराच्या कृपेने ती गाठ जी आहे ती साधी गाठ आहे आणि तीही नक्कीच पुढे जाऊन तिचंही ती वितळून जाणार आहे याची मला 100% खात्री आहे. आमच्या ज्या आई आहेत त्या 100% याच्यातून, म्हणजे ही किरकोळ गोष्ट आहे त्याच्यामधून, म्हणजे कॅन्सर हा विषय तर डेफिनेटली याच्यामधून निघून गेलेला आहे. तो सगळ्यात मोठा 90%चा रिलीफ इथे मिळालेला आहे. आता राहिली छोटीशी गाठीची गोष्ट, तर तीही याच्यामधून निघून जाणार आहे. सो असे खूप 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 सकारात्मक बदल आमच्या जीवनामध्ये याच्यामधनं घडून आलेले आहेत सर. तो म्हणूनच मी ब्रह्मविद्या माऊलीचे, योग साधना ट्रस्टचे आणि त्याचबरोबर या सर्व गुरुवर्यांचे आणि विशेष म्हणता शिनलकर सरांचे आणि ज्यांनी मला या ब्रह्मविद्येचा मार्ग दाखवला अशा वंदनाताई पवार ज्या माझ्या मैत्रीण आहेत, योग मैत्रीण आहेत, सोसायटी मैत्रीण आहेत, त्यांचे देखील मी शतशः ऋणी आहे, जन्मतः ऋणी आहे. आणि मी जे वचन देते की मी ब्रह्मविद्येचं हे जन्मभर मी हे पालन करेल आणि ही सातत्यता अशीच ठेवेल आणि मला जसं काही शक्य आहे त्याप्रमाणे मी ब्रह्मविद्या माऊलीची सेवाही इथे करत राहील. तर तुम्हीही ब्रह्मविद्येमध्ये नक्की या. तुम्हाला हे अनुभवायचं शास्त्र आहे, विचारांचं शास्त्र आहे, हे कुठलंही इथे थोतांड नाही. हे मला कोणी काही मारून मुटकून हे बोलायला सांगितलं नाहीये. जे काही मी बोलते हे मनापासून बोलते आहे. सो तुम्ही हे शास्त्र नक्की अनुभवा. तुम्हालाही अनुभवल्यावर नक्कीच कळेल की याच्यामधनं काय घडतं. याच्यासाठी लोक हजारो, लाखो, कोटी रुपये मोजतात, परंतु इथे आपल्याला अगदी नाममात्र किमतीमध्ये, 100-200 रुपयाच्या किमतीमध्ये तुम्हाला हे खूप मोठं शास्त्र ही संस्था देतीये. शिनलकर सरांसारखे खूप छान गुरुवर्य देत आहेत आणि खूप मन लावून शिकवणारे खूप सारे सहशिक्षक देत आहेत. तर नक्की याचा अनुभव घ्या अशी मला तुमच्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आम्ही आपले आभारी आहोत, आभारी आहोत, आभारी आहोत.